नमस्कार, मी डॉक्टर सिनुकुमार भास्करन. मी मणिपाल ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स, खराडी आणि बानेर इकडे प्रॅक्टिस करतो. मागच्या 15-20 वर्षापासून पुण्यात प्रॅक्टिस करत आहे. मी एक जॉईंट रिप्लेसमेंट किंवा सांधारोपणचा स्पेशलिस्ट आहे आणि हे टेक्नॉलॉजी किंवा हे जे सर्जरी आहे सांधारोपणचं, जॉईंट रिप्लेसमेंटचं, मागच्या एक 50 वर्षापासून आहे आणि खूप लोकांना त्याचा फायदा पण भेटला आहे. पण आत्ता आजच्या काळात मागच्या एक 5 ते 6 वर्षात आम्ही बघितलं आहे की नवीन टेक्नॉलॉजी आला आहे, नवीन टेक्निक्स आला आहे. कारण जेव्हा कधी आम्ही हे प्रोसिजर करतो, आम्हाला हे खूप स्पेसिफिक एक अँगलमध्ये त्याला इम्प्लांटला ठेवावं लागतं, कारण त्याच्या जे इम्प्लांटचं अँगल आहे, जे इम्प्लांटचं पोझिशन आहे, त्याच्यावर आपल्याला एक्झॅक्टली पेशंटचा आउटकम आणि हे जे आपण इम्प्लांट टाकलं, किती वर्ष पेशंटमध्ये ते सर्व करणार आहे पेशंटला, ते सगळं याच्यावर थोडं डिपेंडंट असतं. आणि या गोष्टीत आज आम्ही जे मणिपाल हॉस्पिटलने जे नवीन टेक्नॉलॉजी लॉन्च केलं आहे रोबोटिक आर्थ्रोप्लास्टीचं, या गोष्टीत याचा खूप फायदा आहे, इन the sense की एक रोबोट म्हणजे सब मिलीमीटर, म्हणजे 1 मिलीमीटरपेक्षा कमी ॲक्युरेसीमध्ये ते इम्प्लांटला प्लेस करू शकतं आणि या ॲक्युरेट प्लेसमेंटमुळे we can get very good function out of patients and also तेच नाही, त्याच्या सर्वायवल जे आहे, लाईफ आहे जे इम्प्लांटचं, ते पण नक्की ते जास्त वाढणार. So no doubt about it, हे एक टेक्नॉलॉजी जे पेशंट्स सेंट्रिक टेक्नॉलॉजी आहे, हे फक्त सर्जनसाठी नाही, it's definitely a patient centric technology आणि they will have definitely much much more advantages.
चांगली गोष्ट आहे की आपण टेक्नॉलॉजिकली अपग्रेड होतोय.
हां हां
परंतु हे जे काय डेव्हलपमेंट आहेत ते एक कॉस्ट त्यांच्यासोबत घेऊन येते. तर असं काय करता येईल की एक लेमॅन जे आहे त्याला पण ह्या सर्जरीज किंवा जे स्पोर्ट्समन असतात त्यांना सुद्धा खूप
नक्की एकदम.
जॉईंट की सरकारी योजना कितपत आहे?
हां, नक्की बरोबर. हे सगळं गोष्टी, I mean, at the end of the day आम्ही जसं मी सांगितलं, पेशंटसाठीच असतं आणि कॉस्ट एक मेजर फॅक्टर आहे आपल्या कंट्रीमध्ये, कारण इन्शुरन्स इतकं वाईड स्प्रेड नाही आहे, सगळ्यांना इन्शुरन्सचा कवर नाही आहे. बट अनफॉर्च्युनेटली कोणतेही जेव्हा नवीन टेक्नॉलॉजी येतो, it comes with a cost. त्याच्यात एक ॲडेड कॉस्ट आहे and at some point it is <clears throat> हे जे कॉस्ट आहे ते पेशंटवर ट्रान्सफर होतं. Patient has to pay for these things, but जे आमचं होप आहे as doctors and as hospital people is जसं याचा वापर वाढणार आहे, definitely cost should come down over a period of time. We are definitely looking at that aspect. आपण आपला जे मोबाईल फोन्स आहे, आपण जेव्हा 20 वर्षा अगोदर जेव्हा चालू होतं, जे प्लॅन्स होतं, every minute the call time was quite a lot. आणि पण जसं इंटरनेटचा वापर जास्त झालं, we saw internet literally आजच्या काळात इंडियामध्ये फ्री आहे. So at some point definitely असं नाही की it's going to come down drastically, but it is going to be affordable. म्हणजे जे साधारण आम जे माणूस आहे त्यांच्यासाठी we'll try and make it.
बरं, हे जे जॉईंट रिप्लेसमेंट चे जे प्रॉब्लेम्स आहेत हे जास्त वयामध्ये होतात, कसं होतात आणि जे स्पोर्ट्समॅन आहे, स्पेशली जी बॉडी गेम्स त्यांच्यामध्ये पण जास्त, त्याच्यासाठी काय प्रिकॉशन घेतलं पाहिजे जेणेकरून हे अवॉइड करता येईल?
जॉईंट रिप्लेसमेंट हे तेव्हा करतो आम्ही जेव्हा गुडघ्याचा मधला जे खुर्च्या म्हणतं किंवा कार्टलेज म्हणतं, त्याच्यात झीज होऊन कम्प्लिटली दोन्ही हाड एकमेकांवर त्याचं घर्षणसारखे होत आहे आणि त्याच्यामुळे जे पेन असतं, इन्फ्लेमेशन असतं, त्याला आम्ही आधी औषधे किंवा फिजिओथेरपी किंवा जे ब्रेसेस असतं, पट्टे वगैरे जे असतं, ते वापरून आम्ही ट्राय करतो पेशंटला. जर त्याच्यात पण पेशंटला जर काही फायदा नाही झाला, मग आम्ही जॉईंट रिप्लेसमेंटचा ऑप्शन देतो पेशंटला. It is डेफिनेट
सरकारी योजनेसंदर्भात?
तर सरकारी, I mean, cost जसं आता आपण डिस्कस केलं, I think unfortunately जे इम्प्लांट आणि जे सर्जरी आहे त्याच्या एक कॉस्ट आहे. हॉस्पिटल किंवा सर्जनने जे काही कॉस्ट कमी केलं तरी पण ते इम्प्लांटचं एक कॉस्ट आहे. तर आजच्या काळात आम्ही जे हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करतो, एक 90% पेशंट्स इन्शुरन्स बेस्ड आहे, इन्शुरन्स कवर्ड आहे. तर that is ते एक गोष्ट आहे की जे आम लोकं आहेत ते should try and get more and more insurance coverage आणि सरकारी योजनेचा पण गव्हर्नमेंटचा हां, government also should look at trying and covering these kind of ज्याला आम्ही लाईफस्टाईल सर्जरीज म्हणतो.
आयुष्यमान भारत, आयुष्यमान.
हे लाईफ सेविंग सर्जरी नाही आहे, लाईफस्टाईल सर्जरी आहे. त्याच्यामुळे as a administration or government त्यांना इतकं इंटरेस्ट नाही आहे या गोष्टीमध्ये. They are looking at saving life. जसं कॅन्सर आहे तसं सर्जरीजला कवर करायचं, हार्ट रिलेटेड कार्डिओवॅस्क्युलर प्रॉब्लेम्स त्याला कवर करायचं आता हे बघतोय. या surgeries of course at a certain point of time नक्की कवर होणार आहे, पण त्याच्या it is more of a political administrative call in between the various agencies J involved आहे. ॲज डॉक्टर्स, सर्जन्स, हॉस्पिटल्स आम्ही इकडे सर्व्हिस द्यायला we are always ready.